नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अहिल्यादेवी किर्लोस्करने वाजवली चक्क आता आदित्यच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आदित्य आणि पारू ह्या दोघांचं देखील आता लव रोमांस तुम्ही सगळेजण पाहतच असताल. आदित्य आणि पारू हे दोघेजण जे काय करतात ते सगळ्यांना खूपच आवडायला लागलेलं आहे आणि पारूला आणि आदित्यला असं वाटत असतं की आता आपल्या दोघांच्या प्रेमाला देखील सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे. पण मित्रांनो, तुम्हाला माहीतच असतं हे सगळं घडत आहे, परंतु या सगळ्यांच्यामध्ये दामिनी इन्व्हॉल्व असते. कारण की दामिनीला माहीत असतं की आदित्य आणि पारू ह्या दोघांमध्ये काही ना काही चालू आहे आणि ते सगळ्यांसमोर यायला पाहिजे आणि मला सगळ्यांसमोर पारूचा चेहरा खरा सगळ्यांसमोर घेऊन यायचा आहे. तर हे सगळं काही चालू असतं त्यावेळेस मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला आदित्यवरती विश्वास असतो. तिला वाटत असतं की आपला आदित्य असं काही देखील वागणार नाही, चुकीच्या रस्त्याला जाणार नाही आणि पारू आणि आदित्यचं फक्त मैत्रीचंच नातं असेल. तर मित्रांनो, आदित्य आणि पारू हे दोघांना एकमेकांना भेटत असतात, एकमेकांना गिफ्ट देखील देत असतात आणि हे दोघंजण असं राहत असतात जसे काही नवरा बायकोच आहेत. तर हे सगळं प्रीतम ह्या सगळ्यांना माहीत असतं, पण हे सगळं व्यवस्थित चालू असतं. परंतु पुढं घडतं असं की आदित्य आणि पारू ह्या दोघांबद्दल देखील अहिल्यादेवी किर्लोस्करला कळतं. त्यावेळेस मात्र तिच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण की अहिल्यादेवी किर्लोस्करने आदित्यला अगोदरच सांगितलेलं असतं की तू पारूपासून लांब राहा, पारू फक्त तुझी मैत्रीण आहे, मैत्रीण आहे, ह्या घरामध्ये ती सून म्हणून येऊ शकत नाही. हे सगळं काही झालेलं असतं. पण आता मारुती मामांना देखील माहीत असतं की आपण कोण आहेत, आपण नोकर आहेत आणि आपण नोकरासारखंच राहिलं पाहिजे. पण हे सगळं घडत असताना मात्र आदित्यचं पारूवरती खऱ्या अर्थाने प्रेम झालेलं असतं आणि आदित्यला काही जरी झालं तरी शेवटी पारूच पाहिजे असते. त्याच्यामुळे आदित्य विचार करत असतो की मला काही फरक पडत नाही, गरीब श्रीमंत काही काही, पण माझा पारूवरती प्रेम आहे हेच माझ्यासाठी खूप आहे आणि मी लग्न केलं तर फक्त पारूसोबतच करेल. पण हे सगळं चालू असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्कर आदित्यच्या कानाखाली मारते आणि म्हणते की आदित्य, मी जे काय पाहते, जे काय ऐकते हे सगळं खरं आहे. पारू आणि तुझं काय चालू आहे नेमकं, कोण लागते पारू तुझी आणि तू पारूच्या एवढ्या क्लोजमध्ये का राहतोय, काय विषय? तर त्यावेळेस मात्र आदित्य मित्रांनो सगळ्यांसमोर सांगतो की मला पारूसोबत लग्न करायचं आहे, माझं पारूवरती प्रेम आहे. तर हे सगळं ऐकल्याच्या नंतर सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकणं तर साहजिकच आहे, परंतु मारुती मामा देखील खूप चिडतात आणि पारूला तिथून घेऊन जातात. आणि त्यावेळेस मात्र आदित्य म्हणतो की काही जरी झालं तरी मी लग्न करेल तर फक्त पारूसोबतच करेल. तर हे सगळं काही घडत असताना मात्र अहिल्यादेवी किर्लोस्करला स्वतःचाच खूप राग येतो, कारण की ती म्हणते की माझा मुलगा असा वागूच शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आदित्य आणि पारू ह्या दोघांच्या लग्नाला आणि प्रेमाला अहिल्यादेवी किर्लोस्कर सपोर्ट करेल का नाही हे कमेंट करायला विसरू नका. आणि हा मित्रांनो, कमेंटमध्ये सगळ्यांनी जय श्रीराम लिहायला अजिबात देखील विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढील अपडेटमध्ये.